वनिताताई जय भीम, जय भीम वनिताताई, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. वनिताताई, झाला का चहा वगैरे संध्याकाळचा? खूप खूप धन्यवाद ताई ताईला लाईव्हला आल्याबद्दल. सागर साळुंके हाय हाय सागर दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. अभय जय भीम देवी हाय. नीट बोला सगळ्यांनी हं. चांगल्या कमेंट करा.
सागर दादा बोला बोला सागर दादा. झाला का चहा वगैरे? लाईव्ह मला चालू कराल. जय भीम सेना. अभय दादा जय भीम, जय भीम. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. काय म्हणायचं आहे सागर दादा तुम्हाला? लाईव्ह चालू करा, मला काय कळत नाही बघा ते. तुम्हाला लाईव्ह चालू करायची आहे का? लाईव्ह चालू करायची असेल तर 50 सबस्क्रायबर पाहिजे सागर दादा. लाईव्ह 50 सबस्क्रायबर पाहिजे. अभय दादा, अभय दादा कुठून कुठून आहे तुम्ही? भीम नाही, भीम सेना. सूरज, सूरज दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. ताई डोळे खूप सुंदर आहे तुमचे, चेहरा खूप हसरा आहे. मेरा भारत महान. Welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मेरा भारत महान. कसे आहे तुम्ही? मस्त आहे सूरज दादा, तुम्ही कसे आहे सांगा. कुठून आहे तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय? किती दिवस लागतात? 50 सबस्क्रायबर काय दादा एका दिवसात पण होतात जर तुमचे व्हिडिओ चांगले व्हायरल गेले तर. 50 सबस्क्रायबर पाहिजे आणि 33 व्हिडिओ पाहिजे लाईव्ह चालू व्हायला. की चालू होईल ताई? हो, तर 50 सबस्क्रायबर असल्यानंतर चालू होते दादा. 50 प्लस पाहिजे, 50, 51, 52 असे आणि 33 व्हिडिओ. मी चांगले आहे सूरज दादा. हो का, बरं बरं. झाला का चहा वगैरे सूरज दादा? चहा वगैरे झाला का तुमचा? गुड सेवन राणी अमदीप सिंग. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का सर्वांचा? सर्वांनी नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ टाकले बघा. हो हो, चालेल चालेल. मी पण आज व्हिडिओ टाकले दादा, शॉर्ट व्हिडिओ, ते पण बघा. सर्वांनी चांगल्या कमेंट करा आणि नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. मी काय मायानगरी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून आहे? मी पण मायानगरी मुंबईवरूनच आहे सूरज दादा, मी पण मुंबईवरूनच आहे. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा, लगेच बघा. आत्ता आता कसं बघणार? आता माझी लाईव्ह चालू आहे ना सागर दादा. लाईव्ह चालू असताना व्हिडिओ बघता येतात का? तुम्हाला माहिती आहे का? Thank you, thank you Suraj दादा, समोर सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. तुम्ही कुठून आहे सूरज दादा? मुंबईवरूनच आहे. नाही, <laughs> नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक पण करा. आताच्या सर्वांनी लाईव्हला लाईक करा. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
चहा वगैरे झाला का? परत बघा लाईव्ह झाल्यावर. हो, आता तेच तसंच ना दादा, लाईव्ह झाल्यानंतर. ओके. मुंबईमध्ये तुम्ही कुठे राहायला आहे दादा? मीरा रोडला. तुम्ही कुठे राहायला? चॅनलवरती नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक पण करा. केला तुला खासदार केला तुला. माझा चहा झाला आहे. हो का? बरं बरं. सबस्क्राईब. हो, तुम्ही कालच केलं असेल ना सबस्क्राईब. माझ्या चहा झाला आहे. मी नवी मुंबई काय तुर्भेला आहे राहायला. हो का दादा? बरं बरं. खूप खूप धन्यवाद सांगितल्याबद्दल. नवीन आहात सूरज दादा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सागर दादा, सबस्क्राईब केलं की कालच? तुम्हाला सांगितलं पण मी सबस्क्राईब केलं म्हणून. कमेंट पण केली, तुम्ही बघितली नाही वाटते अजून कमेंट. सबस्क्राईब केलं ना कालच तुमच्या चॅनलला? सबस्क्राईब एकदाच करता येतो दादा. तुमचा चहा वगैरे झाला का? नाही दादा, चहा नाही झाला. चहा घेत नाही मी संध्याकाळचा, क्वचित बाय चान्समध्ये कधीतरी. चहा नाही घेत मी. मेथीची भाजी नीट करते मी आत्ता करायला. मी पण सबस्क्राईब केलं तुमच्या चॅनलला. Thank you, thank you Suraj दादा सबस्क्राईब केल्याबद्दल. तुमचं पण चॅनल आहे का? सूरज अय्यर shorts video channel. हो, तुमचा पण चॅनल आहे असं वाटतंय मला आयडीवरून. असेल तर माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून ठेवा. माझी लाईव्ह संपल्यानंतर मी तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करते. कोण कोण आहे वरती कमेंट करा लाईव्हला.
मी लक्ष्मी दोन लक्ष्मी म्युझिशियनचा चॅनल, त्या व्हिडिओवर तुमच्या लाईव्ह कमेंट बघून तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब केलं होतं कालच. मी लक्ष्मी टू लक्ष्मी. हो का दादा? बरं बरं, thank you thank you. Suraj Iyer, हो, आत्ता ओळखले दादा मी तुम्हाला. तुम्ही सकाळी कमेंट केल्या ना, तुमचे दोन चॅनल आहेत बरोबर? बरोबर बरोबर दादा, तुमचे दोन चॅनल आहेत असं वाटते मला. हो, ओळखले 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 दादा. कमेंट बघितल्या, कमेंटला रिप्लाय पण दिला. हा, लक्ष्मी म्युझिक, तुम्ही आता हे बघितले ना म्युझिशियनचा चॅनलचा. हा, तेव्हा तेव्हा कसं होतं माहिती आहे का, पहिल्यांदा आल्यानंतर नाव लक्षात नाही राहत ना. आता जर मी ह्या कमेंट वाचून मग नंतर लाईव्ह बंद केल्यानंतर जेव्हा कमेंट बॉक्समध्ये गेले असते ना, तेव्हा म्हणजे कळलं असतं मला की अरे बापरे, तुम्ही पण लाईव्हला आले होते की माझ्या. Welcome welcome दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. मी पण तुमचे दोन्ही पण चॅनल सबस्क्राईब केले आहेत. बरोबर, ओळखले ओळखले दादा. अच्छा, तुम्ही मुंबईमधून आहे का दादा? ओके. मला असं वाटलं तुम्ही तुमचे व्हिडिओ वगैरे हिंदी आहेत ना, तर मला असं वाटलं तिकडची बाहेर यूपीची आहे का? हो, एक सूरज अय्यर शॉर्ट व्हिडिओ चॅनल आणि सूरज अय्यर मुंबई वाले म्हणजे डॉन आयडी आहे. हो हो, दोन आयडी आहे बरोबर. आत्ता ओळखले दादा मी तुम्हाला. कळलं मला आता कोण आहे तुम्ही. सकाळीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं बरोबर ना? सकाळी सबस्क्राईब केलं मी पण तेव्हाच. मला असं वाटतं कमेंट येऊन फक्त 3 मिनिटं झाली होती आणि मी मोबाईल घेतला आणि कमेंट बघितली. आता कसं असते, आपलं नवीन नवीन चॅनल असते तेव्हा आपण सारख्या कमेंट चेक करतो, किती व्ह्यूज आले ते चेक करतो, किती सबस्क्रायबर आले ते चेक करतो. तर त्याच पद्धतीने मी पण सकाळी तसं चेक करायला घेतलं तर तुमचं मला कमेंट दिसले आणि मग मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं दोन्ही पण आणि तुमच्या पण व्हिडिओला हे करून ठेवलेलं आहे. तसं पण दादा माझ्या व्हिडिओला कमेंट असली ना तर मी बघतेच यांची चॅनल आहे का, असेल तर त्यांच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करते, सपोर्ट करते. हां बरोबर. कसं होतं, काही काही लोक फेक आयडी घेऊन येतात ना दादा. आता तुम्ही चांगले बोलत राहिले म्हणून एक ते ठीक झालं नाही का, नाहीतर आता तुम्हीच बघितलं असेल की बाबा नाही का कशा कमेंट येतात, वाईट नाही आल्या.
मग त्याच्यामध्ये काय होतं, मग जास्त हे झालं की एक तर ब्लॉक करून टाकते, नाहीतर मग इग्नोर करते. तुमचा वॉच टाइम किती झालेला आहे सूरज दादा? कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. अजून कोणी लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. तुमची लाईव्ह किती वाजता असते सूरज दादा? तुमची पण लाईव्ह असते? माझे जास्त सबस्क्रायबर UP आणि बाकी सर्व दिल्ली आणि देहरादून आणि उत्तराखंडवरून आहे आणि थोडा फार लोक कोलकाता आणि नेपाळ आणि दार्जिलिंगमधून आहे. हो का? अच्छा अच्छा. तुम्ही त्यांच्या लाईव्हवर जाता काय? कारण की त्यांच्या लाईव्हवर जर गेलं ना, ती लोक आपल्याला सबस्क्राईब करतात बघा. ही लोक बाहेरची. माझे पण याच्यावरती आहेत ना UPचे लोक, सबस्क्रायबर आहेत ते. ते काही कंटिन्यू व्हिडिओ वगैरे हे करत नाही, पण सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी. ती लोक असे आहेत, अनसबस्क्राईब करत नाहीत म्हणा. सबस्क्राईब केलं तर क्वचितच आहेत त्याच्यातले की ते सबस्क्राईब रिटर्न देत नाही, बाकी सगळे रिटर्न देतात. इकडच्यापेक्षा तिकडे तिकडे जास्त लवकर सबस्क्रायबर मिळतात. ती लोक लगेच सबस्क्राईब करतात, ब्ल्यू देतात, लगेच सबस्क्राईब करतात, सपोर्ट करतात. फक्त काय व्हिडिओ वगैरे बघत नाहीत ती लोक पण. व्हिडिओ तर तसे कोणी बघत नाही, म्हणून मी हिंदीमध्ये जास्त व्हिडिओ आणि कॉमेडी पण बनवतो. नाही, बरोबर आहे. आता तुमचे जास्त सबस्क्रायबर तिकडचे आहेत म्हणल्यानंतर मला असं वाटलं की बाबा तुम्ही पण माझ्या याला मराठीच कमेंट केल्या ना, तर मी म्हणले चला ह्यांना मराठी कळतंय. बरोबर आहे, जे लोक जास्त त्यांना तर कळली पाहिजे ना व्हिडिओ.
हो, मुंबईला जास्त कोणाला व्हिडिओ बघायला आणि बनवायला टाइम भेटत नाही म्हणूनच. <laughs> बरोबर आहे दादा. आणि जास्त कोण आपले लोक व्हिडिओ बघत नाहीत दादा. कोण आहे अजून वरती लाईव्हला कमेंट करा. मुंबईमध्ये खूप कमी लोक यूट्यूबवर बनवतात आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करतात. बरोबर आहे दादा. नाही, पण आजकाल कसं झालेलं आहे माहिती आहे का, लय खूप जण यूट्यूबमध्ये घुसलेले आहेत. तसं मुंबईमध्ये कसं आहे माहिती आहे का, माणसाला स्वतःच्या कामामधूनच वेळ नाही, तर ते चॅनल कधी चालवणार दादा, असं आहे ना. त्यामुळंच इकडं कमी आहेत. तिकडं बघा UP मध्ये बापरे बाप, किती लेडीजच आहेत सर्व यूट्यूबर, जास्त करून लेडीजच असतात. श्री समर्थ वडापाव पुणेरी मिसळ, शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ दादा. पुणेरी मिसळ, शुभ सायंकाळ, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. पुणेरी मिसळ म्हणजे कोण कोण आहे? Welcome welcome, स्वागत आहे तुमचं. झालं का चहा वगैरे दादा?
सूरज दादा, तुमचा वॉच टाइम झाला का मग कंप्लीट? हो ताई, दिल्ली, UP आणि बिहारी आणि झारखंड आणि भारतच्या उत्तर भागात भरपूरच यूट्यूब चॅनलवाले आहेत. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. खूप खूप जण आहेत तिकडचे. ज्ञानेश्वर बोंबले पाटील, हो का? Welcome welcome दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये ज्ञानेश्वर दादा. ज्ञानेश्वर दादा, चहा वगैरे झाला का? पुण्याचे आहे तुम्ही नाही का? पुण्याची पाटी घेऊन आले ना, तर पुण्याचे आहे तुम्ही. पुण्याचे, पुण्यामधून कुठून आहे दादा? लाईक करू का? लाईक करून जाते. चालेल चालेल अनिता ताई, welcome welcome. झाला का चहा? चालेल, लाईक करून जा. Thank you ताई लाईक करायला आल्याबद्दल खरंच. माझा झाला बा चहा. हो का? मी नाही घेतला चहा. भाजी नीट करते मेथीची. भीम कोकणाचे स्वयंपाक करते आता. हो चालेल चालेल ताई, मला माहिती आहे की लेडीजची संध्याकाळची गडबड तीच राहते स्वयंपाकाची. कोणी कोणी लेट करतं, पण कसं आहे, जास्त लेट करून उपयोग नाही ना. आपल्या बरोबर घरातल्यांना सुद्धा जेवायला लेट. वेळेवर स्वयंपाक करायचा, लोक वेळेवर जेवतात घरातले. भाऊ बेल वाजली. नाही झाले वॉच टाइम कंप्लीट. हो का दादा? बरं बरं बरं. आमच्याकडे पण लक्ष ठेवा. हो अनिता ताई, नक्कीच नक्कीच अनिता ताई, तुम्हाला विसरून चालणार आहे का? ठेवते की बाबा तुमच्याकडे पण लक्ष अनिता ताई, असं थोडी आहे. तुम्हाला विसरून कसं चालेल हो ताई? लक्ष आहे. चला मग येते. हो अनिता ताई, बाय बाय. चला करा आता स्वयंपाक, मी पण स्वयंपाक करते. स्वयंपाक करते म्हणजे सुरुवात केली मी स्वयंपाकाला. तुमचा चॅनलचा वॉच टाइम कंप्लीट झाला काय? नाही दादा, नाही, बाकी आहे, भरपूर बाकी आहे. आता सध्या तर सुरुवात आहे दादा. चला मी आता स्वयंपाक करते. बाय सगळ्यांना.